Hey hi everyone, welcome back to my YouTube channel. तर आज मी तुमच्याबरोबर फाउंडेशन स्टिक वापरून एकदम साधा, सिंपल पण तरीही सुंदर असा मेकअप लुक शेअर करणार आहे, जो की तुम्ही कुठेही बाहेर जाताना एकदम झटपट, इझिली अगदी दोन मिनिटांमध्ये क्रिएट करू शकता. कुठे बाहेर जायचं म्हटलं तर आपल्याकडे अगदी थोडा टाईम असतो तयार होण्यासाठी आणि त्यात जर आपण लिक्विड फाउंडेशन वापरलं तर त्याला जास्त वेळ लागतो. त्यामुळे स्टिक फाउंडेशन वापरूनसुद्धा आपण एकदम सुंदर असा मेकअप लुक क्रिएट करू शकतो, हे तुम्हाला माहिती व्हावी ह्यामुळे मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कारण की स्टिक फाउंडेशन वापरण्यासाठी एकदम इझी असतात आणि ते आपण डेली बेसिसवर देखील वापरू शकतो. व्हिडिओ तर आपण स्टार्ट करणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. समोर बेल आयकॉन आहे त्याला देखील क्लिक करा, जेणेकरून मी असेच छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन देखील तुम्हाला मिळून जाईल. चला तर मग आपण स्टार्ट करूयात. सगळ्यात सुरुवातीला मी यूज करत आहे इनसाईटचं थ्री इन वन प्रायमर, जे की प्राईम, प्रोटेक्ट आणि मॉइश्चराईज करण्याचं काम करतं. तुम्ही जर वेगळं प्रायमर यूज करत असाल तर मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावायला विसरू नका. ह्या प्रायमरमध्ये तीनही घटक आहेत, म्हणजेच सनस्क्रीन, मॉइश्चरायझर आणि प्रायमर, त्यामुळे मी हे एकच यूज करत आहे. मी वापरलेल्या सर्व प्रोडक्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असतील तर तुम्ही तिथे जाऊन टॅप करून खरेदी करू शकता. त्यानंतर डायरेक्टली मी यूज करणार आहे स्विस ब्युटीची फाउंडेशन स्टिक आणि याचा शेड आहे झिरो वन. तुम्ही तुमच्या स्किनच्या म्हणजेच तुमच्या चेहऱ्याच्या कलरनुसार फाउंडेशन निवडू शकता, त्यामध्ये वेगवेगळे शेड्स अवेलेबल आहेत. ह्या फाउंडेशन स्टिकची देखील लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. बऱ्याच दिवसापासून मी हे स्टिक फाउंडेशन यूज करत आहे आणि मला असं जाणवलं की एकदम अफोर्डेबल प्राईजमध्ये एकदम छान प्रोडक्ट मला मिळालेला आहे आणि यूज करण्यासाठी देखील एकदम सोपं आहे. आता हे थोडंसं संपत आलं आहे म्हणून मी बोटाच्या मदतीने लावते, नाहीतर डायरेक्टली तुम्ही स्टिक चेहऱ्यावरती लावू शकता. फाउंडेशन लावून झालेलं होतं आणि त्यानंतर मी डायरेक्टली माझ्या हाताच्या मदतीने ते व्यवस्थितपणे ब्लेंड करत आहे. तुम्ही पाहू शकता एकदम इझिली हे ब्लेंड होत आहे. खूपच स्मूथ याचा बेस आहे आणि एकदम स्मूथ फाउंडेशन आहे. हाताच्या मदतीने देखील एवढी छान सॅटिन फिनिश येते तुमच्या चेहऱ्यावरती, एकदम फ्लोलेस असा बेस तयार होतो. फाउंडेशन ब्लेंड करून झाल्यानंतर त्याला सेट करण्यासाठी मी यूज करत आहे मिऑनचं oil control compact powder. Again याचा पण शेड आहे झिरो वन. मी माझ्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये हे कॉम्पॅक्ट पावडर तुम्हाला वापरताना दिसलं असेल, कारण की हे खूपच छान आहे आणि मी बऱ्याच दिवस झालं हे यूज पण करत आहे. व्यवस्थितपणे तुमचा घाम कंट्रोल करण्याचं काम हे कॉम्पॅक्ट पावडर करतं. तर तुम्ही पाहू शकता त्यामधल्या स्पंजच्या मदतीने मी थोडं थोडं कॉम्पॅक्ट पावडर घेत आहे आणि व्यवस्थितपणे चेहऱ्यावरती ते लावून घेत आहे आणि फाउंडेशन सेट करत आहे.
त्यानंतर आपल्याला आयब्रोज फिल करून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी मी यूज करत आहे मॅट लुक the bro बारची eyebrow kit. त्यामध्ये एक ब्रश आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्या ब्रशच्या मदतीने आपल्याला आयब्रोजला अगोदर ब्रश करून घ्यायचं आणि त्यानंतरच आयब्रो फिल करायला स्टार्ट करायचं. तर त्यामध्ये एक वॅक्स क्रीम येते, त्या ती वॅक्स क्रीम मी व्यवस्थितपणे आधी लावून घेत आहे ब्रशच्या मदतीने. तुम्ही बोटाच्या मदतीने देखील लावू शकता. तर तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थितपणे ती वॅक्स क्रीम अगोदर लावून घेत आहे दोनही माझ्या आयब्रोजना. त्यानंतर त्यामधला थोडासा चॉकलेटी कलरचा शेड मी निवडलेला आहे आयब्रोज फिल करण्यासाठी आणि तुम्ही पाहू शकता मी थोडंसं प्रोडक्ट घेतलेलं आहे ते चॉकलेटी कलरचं आणि ब्रशच्या मदतीने व्यवस्थितपणे आयब्रोजला फिल करत आहे. आयब्रोज फिल करताना आपल्याला सुरुवात आउटर कॉर्नरपासून करायची आहे आणि सुरुवातीला म्हणजेच आयब्रोजच्या सुरुवातीला थोडा थोडा टचअप द्यायचा आहे, तेव्हाच कुठे तुमचे आयब्रोज नॅचरल दिसतात, नॅचरल इफेक्ट येतो. आणि जो शेड निवडतो आपण आयब्रोज फिल करताना तो आपल्या आयब्रोजच्या कलरनुसार निवडायचा आहे. म्हणजे जर तुमचे आयब्रोज ब्लॅक असतील तर तुम्ही ब्लॅक कलरचा शेड निवडू शकता आणि जर ब्राऊन असतील तर ब्राऊन कलरचा शेड निवडू शकता. आयब्रोज फिल करून झाल्यानंतर परत एकदा आपल्याला त्यावरून ब्रश फिरवायचा आहे, कारण की जे पण एक्स्ट्राचं प्रोडक्ट आहे ते रिमूव्ह होतं. त्यानंतर मी यूज करत आहे काजळ. मी घेतलेलं आहे शुगरचं ब्लॅक कलरचं काजळ आणि व्यवस्थितपणे माझ्या दोनही डोळ्यांना लावून घेत आहे. काजळ लावून झाल्यानंतर आपल्याला लावायचं आहे आयलायनर आणि त्यासाठी मी घेतलेलं आहे मेबलिनचं ब्लॅक कलरचं आयलायनर. आणि तुम्ही पाहू शकता आपल्या डोळ्याच्या इनर कॉर्नरपासून ते आउटर कॉर्नरपर्यंत एकदम स्ट्रेट वेमध्ये आपल्याला आयलायनर अप्लाय करायचं असतं. आयलायनर अप्लाय करताना अगोदर त्या ब्रशवरती जेवढं पण एक्स्ट्राचं प्रोडक्ट आहे ते रिमूव्ह करायचं असतं आणि त्यानंतर डायरेक्टली तुम्ही आयलायनर लावू शकता. नॉर्मली तयार झाल्यानंतर आपण थोडंसं जरी आयलायनरचा टचअप दिला आपल्या डोळ्यांना तरी देखील आपला संपूर्ण लुक, आपली पर्सनॅलिटी एकदम सुंदर दिसते.
त्यानंतर आपल्याला मस्कारा लावायचा आहे आणि त्यासाठी मी घेतलेला आहे मिनाव प्रोचा लॅश डबलिंग मस्कारा. मस्कारा लावल्यामुळे आपल्या लॅशेसला एकदम नॅचरल पण तरीही सुंदर असा इफेक्ट येतो आणि आपल्या पापण्या अगदी लांब सडक आणि एकदम सुंदर दिसतात. त्याच्यानंतर लिपस्टिक लावण्यापूर्वी आपल्याला ओठांना चांगलं प्रिपेअर करायचं असतं, म्हणजेच सॉफ्ट करायचं असतं आणि त्यासाठी मी इथे यूज करत आहे हिमालयाचा लिप बाम. तुम्ही वॅसलीन देखील यूज करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला लिपस्टिक लावायची आहे आणि त्यासाठी मी इथे एक लिपस्टिक घेतलेली आहे. याचा शेड आहे मॅट बेरी पाऊट बी थ्री आणि ही झुडिओची लिपस्टिक आहे, मी झुडिओमधून घेतली होती आणि तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थितपणे मी ही लिपस्टिक अप्लाय करत आहे. ही थोडीशी पिंकिश टाईपची लिपस्टिक आहे आणि एकदम छान पिंक असा इफेक्ट देते आपल्या ओठांना आणि एकदम सुंदर लिपस्टिक ही दिसते. तुम्ही कोणत्याही एका चांगल्या ब्रँडची पिंक आणि रेड कलरची लिपस्टिक खरेदी करा आणि ह्या दोन कलरच्या लिपस्टिक तुमच्या डेली लाईफमध्ये तुम्ही कोणत्याही आउटफिटवरती एकदम व्यवस्थितपणे यूज करू शकता. तर व्यवस्थितपणे माझी लिपस्टिक अप्लाय करून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता आणि एकदम सुंदर याचा शेड दिसतो. तर इथे माझा मेकअप कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर मी छोटूसे हे व्हाईट कलरचे मोत्यांचे कानातले वेअर करत आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर हे कानातले दिसतात आणि आपण बाहेर जाताना एकदम असे नाजूक सुंदर कानातले खूप छान उठून दिसतात, तुमच्या पर्सनॅलिटीला अजून इम्प्रेसिव्ह करतात. म्हणून अशा छोट्या छोट्या कानातल्यांमध्ये तुम्ही जरूर इन्व्हेस्ट करा. कानातले घालून झालेले आहेत. त्यानंतर मी वेअर करणार आहे एकदम नाजूक आणि सुंदर असं हे मंगळसूत्र. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर हे मंगळसूत्र आहे. आपण बाहेर जाताना जेव्हा वेस्टर्न आउटफिट वेअर करतो तेव्हा असे नाजूक आणि सुंदर असे छोटे छोटे दागिने खूप सुंदर लुक देतात आणि खूप छान दिसते तुमची पर्सनॅलिटी असले दागिने घातल्यानंतर. तर तुम्ही पाहू शकता माझा इथे संपूर्ण मेकअप लुक झालेला आहे आणि मी व्यवस्थितपणे तयार झालेली आहे. हा मेकअप लुक कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि बाहेर जाताना ट्राय करून नक्की बघा. एकदम झटपट तुम्ही फाउंडेशन स्टिकने हा मेकअप लुक क्रिएट करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला नेक्स्ट माझ्याकडून कोणता व्हिडिओ पाहायला आवडेल, कोणत्या टॉपिकवरती आवडेल. तर भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.